भिऊ नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. नित्य स्वामी दर्शन श्री स्वामी समर्थ. भाग एकशे एक्कावन्न. अक्कलकोटात गोविंदशास्त्री नावाचा एक ब्राह्मण राहत होता. तो विरक्त वृत्तीचा होता. समर्थांचा परमभक्त होता. रोज स्वामींच्या दर्शनाला तो यायचा आणि चरणांना स्पर्श करून काही वेळ तो समर्थांकडे एकटक पाहत उभा राहायचा. प्रपंचातल्या काळज्यांमुळे खरे तर तो जेरीस आला होता. समर्थांचे दर्शन एवढाच काय तो सुखाचा क्षण तो रोज सकाळी अनुभवायचा. नंतर प्रपंचातल्या आर्थिक कटकटींना तो सामोरा जायचा. खूप वेळेला त्याच्या मनात यायचे की समर्थांना विचारावे, या आर्थिक विवंचनेतून कधीतरी सुटका होईल का? भिक्षुकी करून त्याला खरं तर कंटाळा आला होता. साक्षात स्वामी समर्थ प्रकट झालेले असताना लोकांच्या घरी जाऊन प्रतिमांची पूजा करायचे त्याला मनापासून आवडत नव्हते. केवळ दोन पैसे मिळतात आणि त्यावर प्रपंचाचा गाडा हळूहळू का होईना परंतु चालतो, म्हणून मनाविरुद्ध तो भिक्षुकी करीत होता. एके दिवशी त्याने मनाशी निश्चय केला की समर्थांना आपल्या प्रारब्धाच्या रेषा विचारायच्या. त्याप्रमाणे समर्थांचे दर्शन घेऊन तो नित्याप्रमाणे स्वामींकडे एकटक पाहत हात जोडून उभा राहिला. तो संधीची वाट पाहत होता. लोकांचा गराडा नित्याप्रमाणे स्वामींभोवती पडलेलाच होता. भिक्षुकीची वेळ झाली होती. त्याची चुळबुळ सुरू झाली. समर्थांची नजर त्या क्षणी गोविंद शास्त्र्यावर केंद्रित झाली. स्वामी त्याला म्हणाले, गोविंद शास्त्री, तुमच्या परसात जे सुपारीचे झाड आहे त्या झाडाच्या मुळाशी जे काही तुमचे प्रारब्ध आहे ते घ्या आणि उरलेला वेळ हरिचिंतनात घालवा. तुम्ही आजपासून भिक्षुकीला जायची गरज नाही. गोविंद शास्त्री आश्चर्यचकित झाला. स्वामींच्या लक्षात आपली चुळबुळ कशी काय आली हेच त्याला कळेना. तो धावत धावत घरी गेला. झाडाच्या मुळाशी खणून पाहिले, तेथे त्याला एका मडक्यात धन सापडले. ते पाहून त्याला हर्ष झाला. धनाचा मातीचा घड घेऊन तो स्वामींपाशी आला. स्वामींच्या चरणांशी ते धन ठेवले. स्वामी म्हणाले, गोविंद शास्त्री, तुमची आर्थिक कटकट संपली, धन घेऊन जा. स्वामींचे आशीर्वाद घेऊन गोविंदशास्त्री घरी गेला. स्वामींचे स्मरण करून ते धन बायकोच्या हातात दिले आणि तो तडक स्वामींपाशी परत आला. स्वामींच्या सेवेत तो अष्टोप्रहार राहिला. असा स्वामींचा आशीर्वाद सर्व स्वामी भक्तांच्या पाठीशी राहू दे. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.